नमस्कार, मी सुरेश मुरलीधर कोडितकर यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. आता जे लोक जे लोक नियमित माझा व्हिडिओ पाहतात त्यांना माहिती आहे की आपल्या ऑफबीटमध्ये हे वेगळे विषय आपण हाताळत असतो आणि त्या विषयांमधून काही सांगण्याचा, काही निदर्शनास आणून देण्याचा, काही थोडंसं प्रबोधन करण्याचा, काही विरंगुळ्याचा, काही विनोदाचा, काही समाजाच्या दृष्टीने महत्त्वाचा असे काही विषय आपण मांडतो आणि सगळ्यांना थोडंसं जागरूक करायचं, थोडीशी चेतना निर्माण करायची, थोडंसं माहितीचं देवाणघेवाण किंवा आपण असं म्हणतो की एकमेकाला माहितीचं देवाणघेवाण करावं, जागरूक करावं, अशा पद्धतीने आपण अनेक विषय हाताळत असतो. आता त्याच मालिकेतील एक पुढचा विषय मी घेऊन आलेलो आहे की आपल्या हिंदू धर्म संस्कृतीत आपण अनेक सण उत्सव साजरे करत असतो, धार्मिकपणाही जोपासतो आणि धार्मिकपणाच्या अनुषंगाने विविध कर्मकांड करत असतो. कर्मकांड निश्चित करावी त्याबद्दल कोणाचं काही हरकत असायचं काही कारण नाही, परंतु ते करत असताना आपण ज्या गोष्टी करतोय त्यांनी निसर्गाची, पर्यावरणाची हानी होते आणि हानी कोणी जाणीवपूर्वक करतोय असं नाही, परंतु आपण जी कृ कृती आपल्या मनाला समाधान लाभावं, धार्मिक परंपरांचं पालन व्हावं म्हणून करतोय, परंतु त्या अनुषंगाने आपण सोबत निसर्गाला, पर्यावरणाला मदत होईल अशा काही कृती करतोय का, असं मला प्रश्न आज ह्या निमित्ताने उपस्थित करायचा आहे. कारण मी काही ठिकाणी पाहिलं आहे की आता कालच वटपौर्णिमा साजरी झाली, आता काही ठिकाणी वडाच्या फांद्या घरी आणून त्याची पूजा करायची नवीनच पद्धत सुरू झालेली आहे. त्याचप्रमाणे आपण बघतो की गुढीपाडव्याला आपण कडुलिंबाच्या जे फांद्या आहेत किंवा टाळा आहे त्याचा, तो टाळा मोडून आणतो. बाजारात तर अक्षरशः दहा दहा रुपयाला तो कडुलिंबाचा पाला विकला जातो. त्याचप्रमाणे दसरा असेल, पाडवा असेल, आपण आंब्याचं जे आंब्याच्या झाडाचा डाळा मोडून आणतो आणि तो चौरंगावर तो जो गडवा असतो, तांब्या असतो, त्याच्यामध्ये तो ठेवून पूजा करतो किंवा दाराला आंब्याच्या पानांचं तोरण लावतो. आणि मार्गशीर्ष महिन्यात महिला जे देवीचं व्रत करतात त्याच्यातही आंब्याचा आंब्याची पानं त्या गडव्यामध्ये ठेवून त्याच्यात सव्वा रुपया ठेवून त्या त्या गडव्याच्या पानाच्या भोवतीने त्याच्यावर नारळ ठेवून महिला पूजा करतात. काही करायला हरकत नाही, त्याच्याबद्दल कोणाचं दुमत असू नये. आणि त्याचबरोबरीने आपण असंही पाहतो की आपण दसऱ्याला आपट्याची पानं, ते झाड ओरबाडतो, ती आपट्याची पानं आणतो, बाजारात विकली जातात, लोकं ती घेतात आणि सोनं द्या सोनं घ्या असं एकमेकाला शुभेच्छा देतात. तिथं त्या आपट्याच्या झाडाची हानी होते. त्याचप्रमाणे आपण पाहतो, मी आपल्या चैत्र पाडव्याचं उदाहरण दिलं, त्याचप्रमाणे आपण पाहतो की लोकं देवाला गेलं की बेलाची पानं पाहता, पानं म्हणजे शंकराच्या पिंडीवर बेलाचं पान वाहतात.
बेलाचं झाड जवळ असेल तर ते ओरबाडतात. आता श्रावण जवळ येतोय, असे लाखो बेलाची पानं ओरबाडून ती वाहिलेली आपल्याला पाहायला मिळतील. त्याचप्रमाणे काही औषधी वनस्पती असतात, त्याच्यामध्ये आडुळसा असेल, कोरफड असेल, तीही जिथं मिळेल तिथं लोकं घेतात, कापतात, त्याच्यातला गर काढतात, आडुळसाची पानं तोडतात, ती खोकल्यावर गुणधर्म असतो, खोकल्यावर गुणकारी असतात म्हणून ती उकळतात. त्याचप्रमाणे अनेक सण समारंभाला आपल्याला ऊस आणून आपण दारात उभं करतो, दारात लावतो, पूजेला, दसऱ्याला असेल, लक्ष्मीपूजनाला आपण ते वापरण्याचा प्रयत्न करतो. मला या निमित्ताने सांगायचं एवढं आहे की आपण विविध कर्मकांड करत असताना निसर्ग जो ओरबाडतोय, निसर्गाला जी हानी पोचवतोय, म्हणजे आपली पूजा व्हावी, आपलं कर्मकांड व्हावं म्हणून, त्याचबरोबरीने आपण नवीन काही झाडं निर्माण का करत नाही? आपण इतके वर्ष निसर्गाला ओरबाडतच आलो आहे. आपट्याची पानं ओरबाडा, लिंबाचं लिंबाची पानं ओरबाडा, दसऱ्या आपलं पाडव्याला वापरा, आपट्याची पानं ओरबाडा दसऱ्याला वापरा, वडाच्या फांद्या ओरबाडा वटपौर्णिमेला घरी पूजा करा. हा, हे सगळं करतोय. बेलाचं पान घ्या, पिंडीवर वाहा आणि आपली पूजा झाल्याचं सार्थक स्वतःचंच स्वतः समाधान करा. परंतु हे करत असताना आपण कधी कुठलं लिंबाचं झाड लावलंय, जाणीवपूर्वक त्याची जोपासना केली आहे, आपट्याचं झाड लावलंय, हा कोरफडीची बाग व्यवस्थित केलेली आहे, आडुळसाचं कधी वृक्षारोपण केलेलं आहे, हा बेलाच्या झाडाचं कधी वृक्षारोपण केलं आहे, आपट्याची झाडं लावलेली आहेत, आपण असं कधी केलं आहे का? आपण शंकरा आपण गणपतीला एकवीस दुर्वांची जोडी वाहतो, तर आपण कधी आपल्या दारात आपल्या घराजवळ हिरवळ निर्माण केली का की ज्याच्यामधून एकवीस दुर्वा आपल्याला निवडून घेता येईल? निसर्गाने सगळं करायचं, बाकीच्या लोकांनी करायचं आणि आपण फक्त ओरबाडायचं आणि आपली पूजा करायची. हा दृष्टिकोन आता टाकून द्यायला हवा. आपल्याला काही आपल्या समाधानासाठी, देवधर्मासाठी, कर्मकांडासाठी करायचंय तर आपण नवीन लावायचा का प्रयत्न करत नाही? जिथं शक्य असेल तिथे. भले ही झाडं तुम्ही नका लावू, म्हणजे आपट्याचं झाड लावू नका, बेलाचं झाड लावू नका, कडुलिंब लावू नका, पण जिथं कुठे वनीकरण होत असेल, जिथं कुठे उघडी जागा असेल, जिथं कुठे माळरान असेल, जिथं कुठे ग्रामपंचायत भागात कुरण चराऊ कुरणं असतील, त्या मोकळ्या जागेत डोंगर दरीमध्ये आपण कधी वृक्षारोपण करायचा प्रयत्न केला आहे का? आपल्या आजूबाजूला मोकळी जागा जागा असेल, इमारतीमध्ये असेल, आपल्या बंगल्याजवळ असेल, आपल्या गृहनिर्माण सोसायटीजवळ असेल, आपण कधी वृक्षारोपण केलं आहे का? आपण जर वृक्षारोपण केलं नसेल तर झाडांची पानं ओरबाडण्याचा आपल्याला काय अधिकार आपल्या कर्मकांडासाठी, आपल्या पूजेसाठी? असा प्रश्न या निमित्ताने मी या व्हिडिओत उपस्थित करत आहे. तुमचं म्हणणं काय आहे या व्हिडिओवर? मला सुद्धा वाटतं हे झाड ओरबाडावं, ते झाड ओरबाडावं, देवापुढे जाऊन ते व्हावं, पण माझं धाडस होत नाही. कारण मी नवीन झाड कुठलं लावलेलं नसेल तर मी कसं करू शकतो? भले मी कुठल्या वृक्षारोपण कार कार्यक्रमात भाग घेतलाय, झाडं लावायची मदत केली, पण मला ओरबाडायचं माझं धाडस होत नाही. जिथं कुठं शमीचं झाड असेल, शमीचं झाडाचं तर पानं घेतच नाहीत, झाडाच्या खाली पानं पडली असेल तर तेवढीच घ्यायची आणि देवाला व्हायची, असा एक प्रथा, परंपरा, रीतिरिवाज आहे. तो तुम्ही पाळता का नाही, आपण सगळे पाळतो का नाही मला माहिती नाही, पण मी पाळतो.
ते शमीचे पानं कधी कुठे कुणाला अर्पण करायचे असतात, कुणाला व्हायचे असतात, याचा तुम्ही शोध घ्या. मला माहिती आहे थोडंसं, मी त्याप्रमाणे करतो, पण ते झाड मी कधी ओरबाडत नाही आणि ओरबाडूही नये. तुमचं ह्या विषयावर काय म्हणणं आहे? आपट्याची पानं असतील, लिंबाची पानं असतील, आंब्याची पानं असतील, हा आणि कोरफड असेल, तुळस असेल, ही पा ह्याबद्दल तुमचं काय मत आहे? तुम्ही लावलंय का? आपण सगळ्यांनी कधी लावलंय का? असे प्रश्न आपणच आपल्याला विचारायचे आणि वृक्षारोपणासाठी आपण सज्ज व्हायला हवं. सीड बॉल्स म्हणून जी नवीन संकल्पना आली आहे की त्या बिया घ्यायच्या, त्याच्या त्या चिखलामध्ये व्यवस्थित त्याचं आवरण तयार करायचं आणि पावसाळ्यात जिथं आपण भटकंतीला जाऊ तिथं त्या निसर्गात टाकून द्यायच्या, जेणेकरून जास्तीत जास्त झाडे ही पावसाच्या पाण्यावर उगवावीत. तर असंही आपणही आपल्या पद्धतीने वृक्षारोपणाला सहकार्य करू शकतो. पृथ्वीचं तापमान किंवा आपण जिथं राहतोय ते हवामान दिवसेंदिवस बदलत आहे. चाळीस चव्वेचाळीसपर्यंत तापमान जात आहे आणि भविष्यात आपल्याला फार मोठ्या संकटाला तोंड द्यावं लागेल. त्याच्यातून वाचायचा एकच उपाय आहे की जास्तीत जास्त वृक्षारोपण करा, निसर्ग संपदा संवर्धित करा, ग्रीन बेल्ट हरित पट्टा वाढवा आणि ह्या जीवसृष्टीला जितकं देता येईल तितकं देण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला काय वाटतं कॉमेंट बॉक्समध्ये लिहून मला जरूर कळवा. तुमच्या मतमतांतराशी मला अवगत करा आणि ह्या प्रवासात सहभागी व्हा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपला हा ऑफबीट चॅनल पोहोचवा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी तुमचा मित्र सुरेश मुरलीधर कोडितकर आज तुमची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.